नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आता मित्रांनो बघू शकतो, आता ही अर्धी गाडी आपली झालेली आहे. आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं, जे आपण शेख साहेबांसाठी लिंबूची लहान रोपं एकदम भरत होतो 5 बाय 6ची. आता त्यानंतर आपण आता बराच मटेरियल आंबा, नारळ हे टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण ही 8 बाय 10ची कागदी लिंबूची रोपं श्री अमर जाधव असतील व तसेच त्यांचे मित्र श्री धनाजी शिंदे साहेब असतील, तर ह्यांच्यासाठी आता ही मुक्काम पोस्ट तिऱ्हे, तालुका जिल्हा सोलापूर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता हे बुकिंगसुद्धा आपल्याला सकाळीच आलेलं आहे आणि लगेच आपण हे लोडिंग घेतलेलं आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीनं 1.5 वर्षाची 8 बाय 10ची म्हणजे 3 किलोच्या बॅगमधली आणि 2-2.5 फुटाची रोपं ही अशी आपले आपण भरत आहोत. आता लिंबू म्हटला तर कागदी लिंबू, मार्केट लिंबू असं वेगवेगळ्या जातीमध्ये आणि 6 महिने, 1.5 वर्ष आणि 2.5 वर्ष अशी वेगवेगळ्या साईजनुसारसुद्धा रोपं आपल्याकडं अवेलेबल असतात. आणि ह्याची लागवड म्हटलं तर 12 बाय 12, 15 बाय 15 अशी रोपांची लागवड आहे. एकरी 200 ते 300 रोपं लावायची आहेत आणि खात्रीशीर रोपांबरोबर आपला फ्री सल्ला मार्गदर्शन राहत असतंय. तर मित्रांनो बघू शकतो आपण आता ही गाडी आपली आटपाडी, त्यानंतरनं आटपाडीमध्ये गाव आहे गोमेवाडी, त्यानंतर पुढं जे आहे ते त्याच्या आधी आपण अमरापूरमध्ये आपले मोरे म्हणून शेतकरी आहेत, त्यांनीसुद्धा आपल्याकडनं बरीच झाडं घेतली आहेत. त्यांचीसुद्धा आता गाडी भरत असताना विशेष म्हणजे त्यांचं बुकिंग आलेलं आहे 70 रोपांचं, तर ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं 6च्या जागी 7 डिलिव्हरी आपल्या ह्या झालेल्या आहेत. आणि हे अशा पद्धतीनं आमचं गाडी त्या म्हटलं की शेतकरी बुकिंग करत असतात, पण शेतकऱ्यांनी एक 4-8 दिवस सांगून ठेवलं तर सहकार्य केलं तर चांगलं होईल, कारण ऑन the spot booking झाल्यामुळं लोडचा किंवा जजमेंट चुकत असतंय. पण आता काय अडचण नाही, ह्याच्यामध्ये आपण ते गणित बसवलेलं आहे. रोपं साहेबांना लहान साईजमध्ये घ्यायला सांगून आपण त्यांना ते कन्व्हिन्स करून त्यांना ते आपण नियोजन दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जुने शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे रोपं कोणतीही साईजची असली तरी ती जगतात, रोपं वाढतात त्या पद्धतीनं. आणि आता महत्त्वाचं हे शिंदे साहेबांचं सकाळी बुकिंग झालेलं, 4 दिवस झाला आपण बोलत होतो, जाधव साहेब त्यांचे मित्र असतील ते सुद्धा आपल्यासोबत बोलत होते. आणि अशा पद्धतीनं त्यांनी ही लहान रोपं म्हणजे 1.5 वर्षाची, लहान म्हणजे एकदम लहान नाही, 1.5 वर्षाची रोपं आहेत, 6 महिन्याची आपण शेख साहेबांना भरलेली आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे बघू शकतो आपण सॉर्टिंग करून रोपं भरली जातात आणि खराब रोप बाजूला काढलेला आहे. आता लिंबू म्हणला तर ह्याला ताण द्यायचा असतोय, जसा की पाऊस संपला तर सप्टेंबर ऑक्टोंबरपासून आपल्याला ताण द्यावा लागतो. ताण हा 1 ते 1.5 महिने द्यायचा आहे. त्यानंतरनं शेंडा कट करून त्याला बेसल डोस घालायचा आहे. बेसल डोस घातल्यानंतर भूम फ्लावरची फवारणी असेल आणि त्यानंतर 052 34 13 40 13 याची आळवणी असेल, असं हे शेड्यूल असतं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या वर्षी त्या पद्धतीनं शेड्यूल करून आता सध्या डिसेंबर, आज 11 डिसेंबर आहे, तर आत्ता स्टेजमध्ये शेतकऱ्यांनी बागा धरलेल्या आहेत आणि त्यांना येणाऱ्या मार्च, एप्रिल, मेमध्ये लिंबू हा सापडणार आहे आणि त्यावेळेसच रेट राहणार आहे. तर अशा पद्धतीनं आता हे जे 1.5 वर्षाची रोपं आहेत ती लावली की पुढं 2-2.5 वर्षात म्हणजे हा सीझन सोडून पुढच्या सीझनला म्हटलं तरी आपल्याला नियोजन करता येणार आहे, फळ धरता येणार आहे. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो आपण. आता ही अशी रोपं मोजून भरली जातात, यांच्यात आता 100-100 अशी 200 झाडांचं पूर्ण नियोजन आहे आणि बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे. आता ही नर्सरी आपली जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही 1 नंबरची नर्सरी आहे आणि आपल्याकडं जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आता मित्रांनो काय होतं, थोडंसं गाडी भरणं, शेतकरी जे नवीन येतात त्यांना हँडल करायचं असतं किंवा काय, ह्याच्यामुळं थोडंसं आमचा हा प्रॉब्लेम आहे की आम्हाला डिटेलमध्ये बोलायचं असतं, तुमच्याशी चर्चा करायची असते व्हिडिओद्वारे, पण ती करता येत नाही. त्यामुळं तुम्ही दिलेल्या नंबरवर बुकिंग करून किंवा कॉल करून सर्व माहिती घेऊ शकताय आणि माहिती आवडल्यानंतर किंवा तुम्हाला नियोजन तुमचं व्यवस्थित झाल्यानंतर तुम्ही बुकिंग करू शकताय आणि बुकिंगनंतर आपल्याला 4 ते 8 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. आता ह्या गाडीमध्ये जे शेतकरी आहेत जवळजवळ 7 डिलिव्हरी आहेत आणि त्या 7 शेतकऱ्यांनी आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे ह्या 2 दिवसात बुकिंग केलेलं आहे. त्यातलं आता हे लास्ट मोरे साहेबांचं जे बुकिंग आहे तर ते तर त्यांनी आपल्याला ऑन the spot booking दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे नियोजन असतंय, थोडीशी गडबड असत्या आणि त्यातून आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हे थोडक्यात आज आपलं तुम्हाला जे रिअल फॅक्ट असतो ते आपण सगळं दाखवत असतो. बघू शकता आपण की जे नर्सरीमध्ये कसं काम चालतंय काय आहे ते सगळ्या गोष्टी. आता संध्याकाळच्या 5:15 झाल्यात आणि अजून आपल्याला बरीच अजून 200-300 झाडं भरायची आहेत टोटल. अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. मित्रांनो कोणत्याही प्रकारची लागवड असू द्या, एक कॉल करा, सविस्तर माहिती घ्या, बुकिंग करा, नर्सरी व्हिजिट करा आणि रोपं लावा, चांगलं भरघोस उत्पादन घ्या. आणि कोणती शंका असेल, अडचण असेल, नवीन शेतकरी असाल तर पूर्णपणे तुम्हाला डिटेलिंग आपण देत असतोय, त्यामुळं बिनधास्त नियोजन करू शकताय. आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
कशाला घेऊन कशाला?